ज्यांना प्रदीर्घ काळ राजकारण करायचं आहे, राजकारणामध्ये टिकून राहायचं आहे, त्यांनी आपली विश्वासार्हता गमावता कामा नये. आणि म्हणून राजकारण्यांनी पचतील एवढ्याच आणि तशाच थापा मारायला हव्यात. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत थापा मारणारी लोक ही राजकारणामध्ये फार काळ टिकत नाहीत. हे सगळेच काही मंदभक्त, अंधभक्त असतातच असं नव्हे. ते लोक आता खूप हुशार आहेत. ती खरं काय आणि खोटं काय लगेच ओळखतात, मग ती आपली किंमत करतात, आपल्याला नावं ठेवतात, खोटारडा म्हणतात आणि आपण आपली विश्वासार्हता गमावतो. आणि म्हणूनच जे खरं आहे तेवढंच बोललं पाहिजे. आता आता होतंय काय, लोकांवर इम्प्रेशन मारण्यासाठी, लोकांना भुलवण्यासाठी सकाळपासून रात्री झोपेपर्यंत फक्त थापाच मारायच्या आणि मग त्यानंतर त्या थापा उघड झाल्या की लोक आपल्यापासून दूर जातात, ती काही फार काळ टिकत नाही, मग आपली फसगत होते, लोकांचा विश्वास उडतो. मध्यंतरी एक सभा झाली. आता अशा सभा रोज होत आहेत. त्यातील एका सभेमध्ये झालेली गर्दी नेमकी किती होती हे सांगण्यासाठी मला एका माझ्या मित्राने फोन केला. त्या राजकीय मित्राने सांगितलं की तुम्ही उद्याच्या बातमीमध्ये आजच्या सभेचं वार्तांकन करताना लिहा की लाखो लोक त्या सभेला हजर होते. मी त्यांना सांगितलं की लाखो लोक यायला, की लाखो लोक जमायला काय मेहनत करावी लागते हे तुम्हाला माहिती आहे का? आणि ज्या जागेवर तुम्ही सभा घेतलेली आहे ती जागा लाखभर लोक आली तर तिथे बसू शकतात का? मी त्यांना प्रश्नांचा भडीमार केला. त्यावर त्यांनी सांगितलं की तो विचार तुम्ही नका करू, तुम्ही बातमी टाका, मी तुम्हाला उद्या भेटतो. आता भेटतो म्हणजे काय त्याचा अर्थ सगळ्याच पत्रकारांना माहिती आहे. मी त्यांना सांगितलं की असं होत नाहीये. जशी राजकर्त्यांनी विश्वासार्हता टिकवायची असते तशीच पत्रकारांनीही आपली विश्वासार्हता जपली पाहिजे. त्यावर तो मित्र म्हणाला, म्हणून मी तुम्हाला फोन केलाय. तुम्ही तुमच्या चॅनलवरनं जर सांगितलं की लाखो लोक होती तर लोकांना ते खरं वाटेल. तुमची विश्वासार्हता आहे आणि म्हणून तुम्हाला फोन केलाय, मी दुसऱ्यांना कुणालाही फोन केलेला नाही.
त्यावर मी त्यांना म्हणालो की ही विश्वासार्हता जी आहे ना लोकांची, ती आम्ही कमावली, ती जपली, ती अजूनही जपतोय. आणि म्हणूनच अल्पावधीतच आमच्या चॅनलला म्हणजे आम्ही ठरवलंय की 8 मे 2024 रोजी या चॅनलला 1 कोटी व्ह्युअर्स हे पूर्ण होतील. जेव्हा कोट्यावधी लोक हे चॅनल आमचं बघतायत त्यावेळेस तुम्ही तुमची जर विश्वासार्हता जपली नाही तर एवढे व्ह्यूज ह्या चॅनलला मिळणार नाहीत. आणि म्हणून आम्ही असं काही सांगणार नाही. तुमच्या सभेची गर्दी ही लोक सहज मोजतील, कारण सध्या गर्दी कशी मोजतात हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे कोणी मंडपवाल्याला विचारेल, पोलिसांना विचारेल, किमान तिथे जे 8-10 हजार लोक होती त्यांना तरी विश्वास वाटला पाहिजे. म्हणजे जे लोक नव्हती ती कदाचित माझ्या चॅनलवर विश्वास ठेवतील. की मी सांगितलं की 2 लाख लोक होती, 1 लाख लोक होती, ती निमूटपणे मान्य करतील की होती. पण जी उपस्थित होती 8 ते 10 हजार लोक, ती 8 ते 10 हजार लोक काय सांगतील की हे चॅनल खोटं आहे. पण त्या सभेला आम्ही उपस्थित होतो, खुर्च्याच 5 ते 6 हजार मांडल्या होत्या, 1000-1,500 लोक बाहेर उभी असतील, येणारी जाणारी असतील, म्हणजे 10,000च्या वर ही गर्दी नव्हती. आणि तरी सुद्धा हे चॅनल सांगतंय की 1 लाख लोक किंवा लाखो लोक या सभेला हजर होते. मी सांगितलं तसं काही सांगणार नाही. आता लोक खूप हुशार झालेत आणि सभेची कशी गर्दी मोजायची हे प्रत्येकाला माहीत झालंय. कारण आम्ही याच चॅनलवरनं त्याचे काही भाग टाकलेले आहेत, भाग दाखवलेले आहेत की गर्दी कशी मोजायची, म्हणजे एका एकर जागेमध्ये किती लोक बसतात किंवा 1 लाख लोक जमायला किती एकरची जागा लागते, किती मोठं मैदान लागतं, ते आम्हीच सांगितलंय. आणि ते सांगितल्यानंतर जर आम्हीच तेवढी तिथे जागा उपलब्ध नसताना जर आम्ही सांगितलं की लाखो लोक आली होती, तर हे चॅनल विकलं गेलंय. म्हणजे आधीच लोक पत्रकारांवर प्रचंड त्यांचा डूक असतो. म्हणजे तुम्ही चांगलं छापलं तर त्यांनी पैसे दिले असतील आणि वाईट छापलं तर त्यांनी पैसे दिले नसतील, हे लोकांनी ठरवून टाकलेलं आहे. जे विरोधक आहेत किंवा जे समर्थक आहेत, अंधभक्त आहेत, ह्या लोकांनी आपलं जे असेल ते बरोबर आहे आणि दुसऱ्याचं जे असेल ते चूक आहे हे ठरवून टाकलंय. आणि अशा वातावरणामध्ये आम्हाला पत्रकारिता करायची आहे. आणि म्हणून लाखो लोक आली होती किंवा लाखो लोक येतील हे जे सांगणं आहे हे आम्ही कधीही मान्य करत नाही. म्हणजे उगीचच आपण खोटं बोलून आपली विश्वासार्हता का गमवायची हे आमचं चॅनलचं धोरण आहे. तसंच प्रत्येक राज्यकर्त्यांचं धोरण असलं पाहिजे की किमान आपली जी लोक आहेत ना त्यांना तरी खरं वाटलं पाहिजे की एवढी लोक होती. म्हणजे एकाने लिहिलं, एका चॅनलने, एका पत्रकाराने की 2 लाख लोक त्या सभेला आली होती. मी हैराण झालो. तर जे मैदान 2 एकरचं आहे त्या 2 एकरामध्ये 2 लाख लोक कशी बसतील? कारण 1 एकर जागेमध्ये जास्तीत जास्त 7260 याच्या पलीकडे लोक खुर्चीवर बसत नाहीत, तेवढीच लोक त्या जागेमध्ये बसतात. फार तर 1.5-2 एकराच्या जागेमध्ये 10-15 हजार लोक असतील, पण एकदम 2 लाख लोक, जी विचार करणारी जी लोक आहेत, त्या सभेला उपस्थित असणारी लोक जी आहेत, सभेचं वार्तांकन करणारी अनेक मंडळी असतात. म्हणजे गोपनीय शाखा असते, CID वाले असतात, IB वाले असतात, अगदी आता तर सर्वेवाले जे न्यूज देणारे किंवा राजकीय सर्वे करणारे जे लोक आहेत ते लोक असतात, आणि मंडपवाले आहेत. मंडपवाल्याने किती खुर्च्या टाकल्या मंडपवाल्याला माहिती आहे. मंडपवाला एक नसतो, मंडपवाल्याच्या हाताखाली किमान 50-60 लोक असतात, त्यांना माहिती असतं. पोलीस तर अगदी सगळं काही मोजमाप घेऊनच बसलेले असतात. अशा वेळेस सभांच्या गर्दीचा आकडा हा जाहीर करणं ह्यावेळेस खूप प्रामाणिकपणा पाळावा लागतो, तर ती विश्वासार्हता टिकते. नाहीतर सतत वारंवार जी खोटं बोलणारी लोक असतात की आमच्या सभेला लाखो लोक आली, आम्ही लाखोंच्या संख्येने हे केलं, लाखोंच्या संख्येने ते केलं, जी जवळपास आपल्या लोक असतात ना त्यांनाही ते खरं वाटत नाही. आणि म्हणून खोटं बोलण्यापेक्षा आपण जी खरी वस्तुस्थिती जी आहे ती मांडली तर लोकांचा विश्वास वाढतो, लोकांचा विश्वास बसतो आणि अशीच माणसं राजकारणामध्ये शेवटपर्यंत टिकतात. नाहीतर ती कधी आली आणि राजकारणामधून कधी बाहेर पडली हे कुणालाही कळत नाही.